नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रम बाल शिक्षणाची सुरुवात व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. चला या आठवड्याचा विषय मिळून शोधूया याबद्दल जाणून घेऊया. मुले जिज्ञासू असतात. ती नेहमी काहीतरी नवीन गोष्टी शोधत असतात. आसपासचा परिसर तसेच मित्रमैत्रिणींचे निरीक्षण करून, बोलून, स्वतः करून मुले आपले ज्ञान स्वतः मिळवत असतात. इतर खेळ क्रियाकृतींसोबत शोध लावणे ही क्रियाकृती ही मुलाच्या विकासातील एक महत्त्वाचा भाग आहे. चला या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवार आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे गळा भेट घेत स्वागत करूया. यानंतर स्वच्छता तपासणी करूया. मुलांची जागेवर उभे राहून नमस्ते टीचर म्हणत उपस्थिती घेऊया. आता पालक आणि मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळ आणि शिकणे. यानंतर मुलांना गोलात उभे करून सुपलीबाई सुपलीबाई काय करता हे गाणे हावभाव करत म्हणूया. यानंतर तांदळात गहू शोधण्याचा खेळ खेळूया. यानंतर मुलांसोबत चपाती बनवायच्या प्रक्रियेवर चर्चा करूया. नंतर मुलांना कागदाचे घर बनवायला शिकवूया. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर मुलांना बाहेर नेऊन सशाची उडी खेळ घेऊया. आता सर्व मुलांना गोलात बसवूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारूया. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. चला पाहूया बुधवार आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे टाळी देत स्वागत करूया. यानंतर स्वच्छता तपासणी करूया. मुलांची जागेवर उभे राहून प्रेझेंट मॅम म्हणत उपस्थिती घेऊया. आता पालक आणि मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळ आणि शिकणे. आता मुलांना गोलात बसून माकड आणि मांजर ही गोष्ट सांगूया. आता मुलांना अंगणवाडीत फिरून गोल आकाराच्या वस्तू शोधून दाखवायला सांगूया. आता मुलांसोबत दोन चाकी कोणकोणती वाहने असतात चर्चा करा. यानंतर मुलांना थ्रेड पेंटिंग करायला शिकवूया.
ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर मुलांना बाहेर नेऊन हत्तीची चाल खेळ घेऊया. आता सर्व मुलांना गोलात बसवूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारूया. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. चला पाहूया शुक्रवार आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे गुदगुल्या करत स्वागत करूया. यानंतर स्वच्छता तपासणी करूया. मुलांची जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम म्हणत उपस्थिती घेऊया. आता पालक आणि मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळ आणि शिकणे. यानंतर मुलांना गोलात उभे करून हत्ती दादा चाललात कुठे हे गाणे हावभाव करत म्हणूया. आता मुलांना अंगणवाडीत फिरून चौकोनी आकाराच्या वस्तू शोधून दाखवायला सांगूया. आता मुलांबरोबर कार चालवण्याच्या कृतीबद्दल चर्चा करूया. यानंतर मुलांना कागदाची होडी बनवायला शिकूया. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर मुलांना बाहेर नेऊन बेडूक उडी खेळ घेऊया. आता सर्व मुलांना गोलात बसवूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारूया. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. आपण मिळून मुलांच्या शोधक आणि जिज्ञासू वृत्तीबद्दल जाणून घेतले होते. आई वडिलांनाही याबद्दल माहिती देऊया. मुलांसाठी वेळ काढून त्यांना घराबाहेर सहलीसाठी नेऊन मुलांच्या शोधक वृत्तीला चालना देण्यासाठी प्रवृत्त करूया. कृपया मुलांसोबत घेतलेल्या खेळ व क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.